अरे थांबा दोस्तांनो, वन्स मोर घेणार, तुमच्यासाठी सगळं आज इथे होणार, तुम्हाला आम्ही आनंद देणार, तुम्हाला एन्जॉय करायला लावणार, पण थोडं दमादमानं खाल की नाही? आज आम्हाला बघायचंय तुमच्या टाळ्यांमध्ये किती दम आहे. तुम्ही टाळ्या वाजवून दाखवा.
मजा नाही संकर्ष भाऊ, यांच्या टाळ्यांमध्ये मजा नाही.
मजा नाही?
नाही, जेवढा तुमचा आवाज आहे ना तेवढाही टाळ्या नाहीत त्यांच्या.
19 वर्ष नाथ प्रतिष्ठान आपल्यासाठी हा कार्यक्रम करतय, या भावनेतून टाळ्या वाजवल्यानंतर कशा टाळ्या वाजतात तुम्हाला बघायचं असेल तर बघा, आता तुम्ही टाळ्या वाजतील.
आहे दम.
दम आहे ना?
दम आहे.
बरं, आता पुढच्या टाळ्यांचा दम बघा तुम्ही. आपले संस्थापक अध्यक्ष धनंजय भाऊ मुंडे यांनी 19 वर्ष हा कार्यक्रम आपल्यासाठी केलाय. आता बघा तुम्ही किती जोरदार टाळ्या वाजतील.
भाऊंच्या आवाजात जसा दम आहे तसा त्यांच्या टाळ्यामध्ये दम आहे.
मी तेच तुम्हाला सांगतोय, दम यांच्यात खूप आहे. फक्त काय आमच्या मराठवाड्याची खासियत आहे, आम्ही एकदम सगळा दम काढत नाही, आम्ही पुरून पुरून दम वापरतो.
दमादमाने दम काढता.
दमादमानं दम काढायची आम्हाला सवय.
मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र शेजारी शेजारी उभे आज.
पश्चिम महाराष्ट्र आणि मराठा, तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातले का?
पुणे.
पुणे. पुणे म्हणल्यानंतर किती लोकांना मनापासून टाळ्या वाजवाव्या? पण एक गोष्ट खरं सांगा, तुमच्या मनावर हात ठेवा आणि खरं सांगा, एवढं बहारदार नियोजन आपल्या पुण्यामध्ये तरी होतं का?
कधीच नाही होत. आणि तुम्ही गेले 19 वर्षाचा उल्लेख करताय, या स्टेजवर पहिल्या दिवशी गेले 19 वर्ष आम्ही कार्यक्रम करतो.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या आपल्यासाठी.
मी खरोखर रसिक श्रोत्यांचा आणि भाऊंचा खूप आभारी. गेले 19 वर्ष गणपती बसायच्या पहिल्या दिवशीचा पहिला कार्यक्रम करायचा मान मला आणि माझ्या ग्रुपला देत आहेत, मला त्याबद्दल खूप आनंद वाटतोय.
आणि कार्यक्रमाच्या संकल्पनेला लागतं उत्तम नियोजन, छान ऑडियन्सची व्यवस्था, आलेल्या कलाकारांची व्यवस्था, साऊंडची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, आणि हे नियोजन करणारे आमचे वाल्मिकी भाऊ जे आहेत त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे.
झाल्याच पाहिजेत. वाल्मिक भाऊ जसे समाज कार्यकर्ते आहेत, उत्तम नियोजक आहेत, तसे उत्तम माणूस आहे. मला त्यांचा खूप अनुभव आहे, तुम्हाला अनुभव आहेच आहे.
बरोबर आहे.
बरोबर.
आता मला यांच्या टाळ्यामध्ये खरा किती दम आहे ते पाहायचंय. ज्यांच्या जीवावरती आपण महाराष्ट्रभरात नाही भारतभरात वेगवेगळे कार्यक्रम करतो, ते कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडतात. मी त्यातल्या दोन सेलिब्रिटींना या स्टेजवरती बोलवतो. ते आल्यानंतर जर तुमच्या टाळ्या जोरदार वाजल्या तर तुमच्या मनामध्ये खरी भावना आहे असं माझ्या लक्षात येईल. थांबा जरा, मी बोलवतो. बघा मी कुणाला बोलवतोय, जरा थांबा.
अरे जरा दम काढा, येत आहेत सेलिब्रिटी.
दोघं जण या.
या या दोन जण. या.
परळी पोलिसांसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या भाऊ, पुढे या, पुढे या, पुढे या.
आजच्या कार्यक्रमात वेगवेगळे सेलिब्रिटी येणार आहेत, त्यांना आपण पाहणार आहोत, आनंद घेणार आहोत, पण महाराष्ट्राला सुरक्षित ठेवणाऱ्या या सेलिब्रिटींसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you so much.
धन्यवाद.
तुम्हाला पण खूप शुभेच्छा. आणि आता आपण यांच्या टाळ्यामधला दम पाहिला.
धन्यवाद.